नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी बांधवांचे पारंपरिक आणि ऐतिहासिक महत्त्व असलेल्या होळी या सणाला सुरुवात झाली असून होळी सणाच्या पूर्वसंध्येला धडगाव शहरातून शेकडो वर्षांपासून सुरू असलेल्या पारंपरिक मिरवणुकीला सुरुवात झाली आहे. धडगाव शहरातील ऐतिहासिक आणि आदिवासी परंपरागत परंपरा आजही सुरू असून आज धडगाव शहरात पारंपरिक आदिवासी राजेशाही पद्धतीने पाटलांची मिरवणूक काढली जात असते. आजपासून आदिवासी भोंगऱ्या बाजाराला सुरुवात झाली. धडगाव शहरात पाटील भीमसिंग पराडके यांची सहवाद्य पारंपरिक मिरवणूक काढण्यात आली असून या मिरवणुकीत मोठ्या संख्येने आदिवासी बांधव हे सामील झालेले होते. Bureau report, Navapur Express News, Navapur.